बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठी राजकीय घडामोड घडली आहे. राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांच्या गटाचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांच्या विरोधातील अविश्वास ठराव 12 विरुद्ध 1 अशा मतांनी पारित झालाय. यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा झटका बसलाय. यामुळे राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. विदर्भातील मोठ्या बाजार समित्यांपैकी एक असलेल्या खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बऱ्याच वर्षानंतर आता सत्तापालट झाली आहे. या बाजार समितीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांचे अनेक वर्षांपासून निर्विवाद वर्चस्व होते. सुरुवातीला 35 वर्ष काँग्रेसच्या ताब्यात, तर आता सानंदा हे राष्ट्रवादीत गेल्याने या बाजार समितीवर राष्ट्रवादीचा झेंडा होता. 18 संचालकांची सदस्य संख्या असलेल्या या बाजार समितीमध्ये अविश्वास प्रस्तावासाठी एकूण 12 संचालकांनी सभापती पेसोडे यांच्या विरोधात मतदान करत अविश्वास ठरावाच्या बाजूने उभे राहिले.
सर, आज खामगाव बाजार समितीमध्ये सत्तापालट झालं, अविश्वास प्रस्ताव पारित झालेला आहे. काय माहिती?
आज कृषी उत्पन्न बाजार समिती खामगावच्या काही सदस्यांनी अविश्वास ठरावाची नोटीस मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे दिली होती. त्यानुसार प्राधिकृत अधिकारी म्हणून आज अविश्वास ठरावाची बैठक पार पडली. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकूण 18 सदस्यांपैकी 2/3 बहुमताने 12 मते अविश्वास ठरावाच्या बाजूने पडल्यामुळे आज इथला अविश्वास ठरावाचा प्रस्ताव संमत झाला आणि सभापती श्री सुभाष लक्ष्मणराव पेसोडे यांच्यावरचा हा विश्वास प्रस्ताव होता, तो पारित झालेला आहे.
नवीन सभापती पदाची प्रक्रिया कधी सुरू झाली?
आज दिनांकाच्या 14 तारखेच्या सभेसाठी प्राधिकृत अधिकारी म्हणून मला नेमण्यात आलेलं होतं. त्या पुढची प्रक्रिया हा प्राधिकृत अधिकारी यांचा विषय नसल्यामुळे त्यावरती मला भाष्य करता येणार नाही.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.